नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या चाळीसाव्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. ध्यान योग म्हणजेच गीतेतला सहावा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. एक योगी म्हणजे कोण असेल? दूर डोंगरावर जाऊन तपस्या करणारी व्यक्ती की आपल्या माणसात राहून मनाला शांत कसे ठेवायचे याची माहिती असलेली व्यक्ती? जर एकदा माणूस रोज योग याचा अभ्यास करत असेल, सूर्यनमस्कार घालत असेल तर तो योगी झाला का? योगी होणे किती सोपे किंवा किती अवघड आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधूया आजच्या या भागात. बंधुरात्मात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जितः अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत. या श्लोकातून Sri Krishna Arjun आला सांगतात की ज्या व्यक्तीने आपल्या स्वतःच्या आत्म्यावर विजय मिळवला आहे त्या व्यक्तीसाठी ती स्वतःच आपला मित्र आहे. आणि असे जमले नाही तर आपणच आपले शत्रू देखील होऊ शकतो. मागच्या भागात आपण आपल्या मनाविषयी बोललो. आपण बोललो की आपलं मन हा आपला एक खास मित्र असू शकतो किंवा काही कारणामुळे आपला शत्रू पण होऊ शकतो. तसेच आत्मनियंत्रण म्हणजे आपण आपल्या मनावर ताबा ठेवू शकतो आणि कुठलेही निर्णय हे भावनेच्या भरात घेणार नाही. आता Sri Krishna Arjun आला एक खरा योगी कोण हे पुढच्या काही श्लोकातून सांगणार आहेत. अशा काही गोष्टी आहेत जे खरे योगी पाळतात. एक एक करून या गोष्टी समजून घेऊया. पहिली गोष्ट म्हणजे आपले मन किंवा माइंड. एका स्वयंशिस्त किंवा सेल्फ डिसिप्लिन माणसाचे मन हे नेहमी स्थिर असतं. ही स्थिरता क्लॅरिटी ऑफ माइंडमुळे येते. या क्लॅरिटी ऑफ माइंडमुळेच माणूस स्वतःवर नियंत्रण ठेवू शकतो. With clarity of mind, man can exercise self control. रोजच्या गोष्टींमध्ये अडकलेल्या मनाला ही मनाची स्पष्टता सहज जमणार नाही. त्याकरता लागेल डिटॅचमेंट. एकदा का माणूस आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवण्यास सक्षम झाला की हा अलिप्तपणा, ही डिटॅचमेंट शक्य होते. काम न करणे म्हणजे डिटॅचमेंट नव्हे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्ञान. ज्ञानाने एक योगी स्थिरता मिळवू शकतो.
धर्मग्रंथांचा पवित्र अभ्यास आणि बौद्धिक शोध ह्याने माणसाला ज्ञान मिळते. नुसते ज्ञान न मिळवता माणसाने या ज्ञानाचे रूपांतर विज्ञानात करावे. सोप्या भाषेत सांगायचे तर ज्ञान म्हणजे एखाद्या गोष्टीची माहिती आणि विज्ञान म्हणजे या ज्ञानाचा काय उपयोग होऊ शकतो ह्याची माहिती मिळवणे. आपण विज्ञानाला एक प्रकारची जाणीव किंवा कॉन्शियसनेस, एक अवेअरनेस असे म्हणू शकतो. एका योगीसाठी पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे समानता किंवा इक्वालिटी अँड इक्वल रिगार्ड. बाहेर जगात आपण आपल्या लोकांबरोबरच्या इंटरॅक्शन्सवरून एखाद्या व्यक्तीला जज करतो. एखादी व्यक्ती एका कंपनीमध्ये एका मोठ्या पोस्टवर असेल तर ती व्यक्ती खूपच महत्त्वाची. पण कोणतरी साधे कुठले काम करत असेल तर तो माणूस जरा कमी महत्त्वाचा असतो. यात आपली काही चूक नाहीये. आपल्या आजूबाजूच्या जगाने हे सामाजिक भेद केले आहेत आणि आपण फक्त ते फॉलो करतो. पण एका योगीसाठी जगातील सगळ्या गोष्टी, सगळे लोक हे सारखेच आहेत, कारण या योगीसाठी आपण सगळे भ्रमण ह्याचा भाग आहोत. डोंगराच्या पायथ्याशी थांबलो तर एक देवदाराचे झाड खूप मोठे दिसते आणि त्या तुलनेत एखादे मोगऱ्याचे झाड खूपच छोटे दिसते. पण जर आपण डोंगरावर चढलो तर सगळी झाडे ही एकाच स्तरावर दिसतात. नुसती हिरवळच तर दिसते. एका योगीसाठी समाज देखील असाच समान आणि एकाच रंगाचा दिसतो. Sri Krishna Arjun ला सांगतात की अजून एक अशी गोष्ट आहे जी एका योगीसाठी महत्त्वाची आहे, एकांत किंवा सॉलिट्यूड. एकांत म्हटलं की आपल्याला वाटतं की आपण शांत एका खोलीत बसून ध्यान करू. जसे उपवास ठेवला म्हणजे खाण्याबद्दल विचार करायचा नाही. हे म्हणजे एकांत नाही. खरा सॉलिट्यूड म्हणजे आपण आपले कर्तव्य करत राहायचे, आपला धर्म पाळायचा आणि हे करत असताना आपल्या इंद्रियांना नियंत्रणात ठेवायचे. आपण गोष्टी आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी करत नाही आहोत, पण हे आपले कर्तव्य आहे म्हणून करत आहोत. आजच्या जगात आपल्याला करायला इतक्या गोष्टी आहेत, इतके डिस्ट्रॅक्शन्स आहेत की सगळं करायला वेळच मिळत नाही आणि हे केले नाही, तो अनुभव घेतला नाही म्हणून चिडचिड पण होते.
सॉलिट्यूडचा एक अर्थ म्हणजे लर्निंग टू से नो. काही गोष्टी जर आपल्याला जमणार नाहीयेत आणि त्या महत्त्वाच्या पण नसतील तर आपण नाही म्हणणे काही चुकीचे नाही. दुसऱ्यांना काय वाटेल या विचाराने आपण बऱ्याच गोष्टी करायला जातो ज्या आपल्यात तणाव आणतात, स्ट्रेस देतात. नाही म्हणणे कितीही अवघड वाटले तरी कधीकधी आपल्या मनशांतीसाठी ते महत्त्वाचे आहे. आपल्या मनावरचे नियंत्रण, ज्ञान आणि याच ज्ञानाचे विज्ञानात रूपांतर, समानता किंवा इक्वल रिगार्ड आणि एकांत किंवा सॉलिट्यूड या काही गोष्टी आहेत ज्या एक योगी पाळतो आणि ह्याच गोष्टी त्याला आपले कर्म पार पाडण्यात मदत करतात. सगळंच एका क्षणात जमेल असे नाही, पण आता आपण काय केल्याने मनशांती मिळू शकते किंवा आपण चांगले निर्णय कसे घेऊ शकतो याबद्दल थोडा अंदाज आला आहे. ध्यान म्हणजे याच तर गोष्टींचे पालन. खूप अवघड तर वाटत नाहीये, थोडे एफर्ट्स मात्र घ्यायला लागतील. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.